आणि आम्ही चाललोय स्त्री बघायला. पावणे दहाचा शो आहे.
ये औरतों के काम थे चूल्हा चौका और कपड़े धोना. ये अजवाइन वाले कबूतर, लगता है लेखक विचलित हो गए हैं.
द्वीने सुंदर असं इथे गणपती बनवायला घेतलं.
हा भाजू आहे, भाजू भाजू आहे.
जग्गूला शे हॅलो आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. येस, आणि आज मी जरा असं बसून निवांत व्हिडिओ करते. बाय the way, तुम्हाला प्रिव्ह्यूवरून आणि स्टार्टिंगला जे काही बघितलं त्यावरून उत्सुकता असेल की नक्की नवीन काय चालू झालं. येस, मी ढोल ताशा पथकामध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे आणि सुंदर अशी माझी प्रॅक्टिस सुरू आहे. एक दिवशी अचानक अगदी रँडम असंच आमचं डिस्कशन चाललेलं माझं आणि शुभमचं, आणि मी बोलली शुभम असंच आहे, आपण पण करायला पाहिजे ना, एकदा जायला काय हरकत आहे. तर शुभम बोलला अगं माझ्या मित्राचंच आहे पालघरचा. मग फोन केला आणि अगदी इमिडिएट मी जॉईन पण केलं. खूप भन्नाट एक्सपिरियन्स आहे हा. मी ह्याच्यासाठी जॉईन केलं की काहीतरी नवीन शिकता येईल आणि कसं हे काय वर्षभरासाठी नाही आहे, फक्त आता मिरवणूक येणार गणपतीची, सो त्यावेळेसाठी एक एक महिना दीड महिना हे सगळं चालतं. सो एवढा वेळ आपल्याला द्यायला काय हरकत नाही, थोडा हेक्टिक होऊन जाता बट ठीक आहे. दोन महिने किंवा एक महिना करायला काहीच हरकत नाही, पण जी मज्जा येते आणि तिथे गेल्यानंतर जी एनर्जी फील होते, अरे बापरे, म्हणजे सॉलिड एकदम. पुण्याला आम्ही होतो तेव्हा आम्ही अशा मिरवणूक खूप बघायचो आणि जेव्हा ते वाजवायचे ना, असं भारी वाटते यार, असं वाटते की यार आपण पण इथे हवं आहे. आणि ह्यावेळेस मी असणार आहे, एक दोन मिरवणूक तरी मी नक्की करेन, जास्त नाही. पण मी ॲडमिशन घेतलंय शिवरुद्र म्हणून, पालघरला हे पथक आहे आणि पथकातला जो क्राऊड आहे खूपच सुंदर, सगळे खूप जास्त सपोर्टिव्ह आहेत आणि दुसरं म्हणजे की डिसिप्लिन खूप जास्त मेंटेन केलं जातं, ते मला सर्वात जास्त आवडतं आणि वाजवायला तर खूपच मजा येते.
खूप सुंदर एक्सपिरियन्स आहे हा. मी तर सांगते तुम्हाला जर जमत असेल एक महिना काढायला मला नाही वाटत एवढी काही हरकत आहे. सो सगळे डिटेल्स तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतेच आहे, पण तुम्ही ट्राय करायला नक्की पाहिजे. काल ॲक्च्युली बऱ्याच शाळांना ह्या पथकाने व्हिजिट दिली आणि awareness kind of a program एक एक्झिक्यूट केला. खूप सुंदर हा पण इनिशिएटिव्ह आहे की तिथे जाऊन मुलांना आपण एक्सप्लेन करतो एक्झॅक्टली की पथक म्हणजे काय आहे किंवा ढोल ताशा असेल, ध्वज असेल, हे सगळं काय आहे आणि का तुम्ही जॉईन केलं पाहिजे. आपली परंपरा आहे किंवा आपली ही जी संस्कृती आहे ती आपण जपली पाहिजे. ती अगदी साध्या शब्दात तिथल्या मुलांना शिकवलं जातं किंवा त्यांना एक्सप्लेन केलं जातं आणि त्याच्यानंतर मेन म्हणजे डेमो पण दिला जातो तिथे. मुलांसमोर म्हणजे पथकातले काही जण ढोल वाजवतात, ताशा वाजवतात आणि ते खूप सुंदर आहे, कारण की त्यांना एक्झॅक्टली बघायला मिळतं. कारण की जिथपर्यंत तुम्ही तो आवाज ऐकत नाही, ती रिदम ऐकत नाही ना, तिथपर्यंत ती वाईब क्रिएट होत नाही. सो खूप सुंदर इनिशिएटिव्ह आहे. अजून बऱ्याच शाळांना व्हिजिट करायचं आहे.
मित्रांनो, आज आपल्या इथे शिवरुद्र पथक पालघर होली स्पिरिट्स हायस्कूलच्या प्रांगणात येऊन आपल्याला सुंदररित्या डेमो दिलेला आहे. ढोल ताशा काय याची माहिती दिलेली आहे आणि प्राचीन काळापासनं शिव शिवाजी महाराजांच्या काळापासनं ढोल ताशा जो वाजत आलेला आहे ती परंपरा आणि ती संस्कृती कायम राहावी आणि पुढेही चालावी.
तुम्हाला जर वाटलंच की अरे एक्सपिरियन्स करायला काही हरकत नाही तर नक्की जॉईन करा. सगळे डिटेल्स मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिल्यात. काल रात्री मस्त माझी प्रॅक्टिस झाली आणि त्याच्यानंतर माझा आणि शुभमचा बेत होता की आपण जाऊया मूवीला. आम्ही लास्ट मूवी बघितलेला बाईपण भारी देवा आणि तोही एक वर्ष I guess झालं त्याला. त्याच्यानंतर थिएटरला जाणं, मूवी बघणं हे घरात जास्त असं आवडत नाही आणि शुभमला तर बिलकुलच आवडत नाही. पण तरीही माझ्या खातीर तो रेडी झाला आणि बोलला की ठीक आहे.
हॅलो, हाय. आणि ऑलमोस्ट एक वर्षानंतर आपण कधी गेलेलो पूर्ण फॅमिली, तो बाई पण भारी देवा तो आला ना बघायला. त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट आत्ता चाललोय मूवीला आणि आम्ही चाललोय स्त्री बघायला. स्त्री टू रिलीज झालेला आहे कालच. आणि वाजल्यात किती माहिती आहे, ऑलमोस्ट किती वाजले रे, आठ चोपन्न झालेले आहेत, म्हणजे नऊ वाजतीलच आता थोड्या वेळात. पावणे दहाचा शो आहे. आम्ही रात्रीचा घेतला कारण की बाकी वेळ तर आपल्याला फ्री टाइमच नसतो, बिझी सगळे, म्हणून आम्ही मस्त रात्री चाललोय. आधीला सांगत होतो पण तिची एक्झाम आहे त्याच्यामुळे ती नाही बोलली. मग आम्ही दोघंच चाललोय. माई पप्पा तर मस्त फिरायला गेल्यात आणि छान असं झालंय. एव्हाना तुम्ही माझा ढोल वाजवणं बघितलंच असेल, अजून मी शिकते आणि मज्जा येते पण वाजवायला, खूप एन्जॉय करतो आम्ही. जस्ट मी आली प्रॅक्टिसवरून, थोडंसं जेवलो आम्ही आणि लगेच निघालो. रोजचं असंच असतं माझं. हा जीवावर येतोय कारण की शुभमला थिएटरमध्ये मूवी बघायला बिलकुल नाही आवडत. तो बोलतो की काय तीन तास, म्हणजे दोन तीन तास तिथे जाऊन आणि बसायचं, त्याच्यापेक्षा टीव्हीवर आला की टीव्हीवर बघायचा. पण विचार केला चल ना जाऊ, एवढा कधीतरी ते पण हा, वर्षातून एकदा, वर्ष काय कधी कधी दोन वर्षातून पण एकदा आम्ही जातो. सो आज मस्त आपण जाऊन बघूया आणि तुम्हाला मी मूवी बघून झाला की रिव्ह्यू पण देते, म्हणजे तुम्हाला पण बघता येईल. चलो बाय.
अमाउंट में पी जाए।
रुद्रा भैया आगे बढ़े।
हाँ हाँ। दुशासन उनका आदर्श था, चीर हरण करना उनका शौक था। उनके लिए औरतों के काम थे चूल्हा चौका और कपड़े धोना, और जब मर्द चाहे तब उसके साथ सोना। चंद्रभान और उसके साथी एक तवायफ का मुजरा देखा करते थे।
और क्या लिखा है रुद्र भैया इसमें, प्लीज रीड।
एक मिनट, वो सरकटी लाशें आज भी दफन है कहीं पर, कहां ये कोई नहीं जानता। घर के मर्द पूरा दिन अजवाइन खाकर पलंग तोड़ने में व्यतीत करते थे।
है?
मालिश को व्यायाम और कबूतरबाजी को कला माना जाता था। ये अजवाइन मालिश कबूतर, लगता है लेखक विचलित हो गए हैं।
लेखक ये कहना चाहता है कि।
How was the movie?
झोप आलाय मला.
<laughs> नाही नाही, फर्स्ट हाफ तर एवढा जोर जोरात हसत होता, टाळ्या काय मारतो आणि काय काय, बट फर्स्ट हाफ खूप सुंदर आहे. म्हणजे ऍक्टिंग खूप सुंदर केले, म्हणजे डायलॉग पण ज्यांनी पण लिहिलंय ना मूवी सुंदर आहे ना, म्हणजे डायलॉग रायटिंग ज्याला बोलतात खूप भारी. म्हणजे असे साधे साधे जोक्स पण इतके भारी आणि एकदम परफेक्ट टाइमला. सो फर्स्ट हाफ एक नंबर, म्हणजे फुल पैसा वसूल. सेकंड हाफ थोडासा लो लो होत जातो, बट ठीक आहे, ओव्हरऑल मूवी छान आहे. श्रद्धा कपूर त्यांची एवढी ॲज सच ऍक्टिंग नाही आहे ह्यात, बट छान होता मूवी, म्हणजे ठीकठाक. बट सेकंड हाफला मी पण जाम जांभळ्या देत होते, झोप आले, कारण की एकदम ऑड टाइमला आम्ही सिलेक्ट केलेलं. टायमिंग ऑलमोस्ट एक वाजलाय, येस पावणे एक झालेला आहे. आणि आता आम्ही इथून चाललोय सागाव्याला. आपण भेटूया डायरेक्ट सकाळी.
रात्री आम्ही झोपायला डायरेक्ट घरीच गेलो, निवांत झोप झाली मस्त. सकाळी आरामात उठलो, सगळं काही आवरलं, कारण की घरी गेल्यानंतर पहिलं काम असतं ते म्हणजे झाडू मारणं, बाहेरचं झाडणं, हे सगळं. तुम्ही घरी राहा नाही तर नका राहू, पण ते बेसिक काम करायला लागतं, तर की नेक्स्ट टाइम आपण जेव्हा तिथे जाऊ तेव्हा सगळं असं व्यवस्थित आणि आवरलेलं असेल. तर सगळं तेच काही सग घरी केलं, मम्मीला भेटलो, सगळेच होते घरी, सो सगळ्यांची भेट पण झाली. नव्या, इती आणि अद्वी यांचे खेळ चालू होते. बाय the way अद्वीने खूप सुंदर असे गणपती बाप्पा बनवायला लावला, तुम्हाला मी ते दाखवेनच पुढच्या व्हिडिओजमध्ये तिचे कंप्लीट झाले का.
अद्वीने सुंदर असं इथे गणपती बनवायला घेतलाय. कधीपर्यंत होईल आज?
होईल दुपारपर्यंत.
मग मला फोटो पाठव. हा मस्त, व्हेरी गुड.
तू चल पटकन कॉलेज.
गणपतीचा तुमचा डान्स झाला इति? गणपतीचा डान्स झालाय?
माझे एक झाला, एक झाला.
अरे वा, व्हेरी गुड.
आता या तिघांसोबत, या
तुझं काय, तुमचं काय दोघींचं?
काकू,
तिघांसोबत.
हं?
पण राजूला तर दोनच केस असतात.
अरे
कोण राजू आहे?
पण जग्गूला तर शेपटी असते.
हा भाजू आहे, भाजू भाजू आहे.
हे काय शेपटी?
जग्गूला शे
अगाशी शेपटी असते.
इतीचे छोटा भीमचे कॅरेक्टर्स.
आणि रा- आणि अ- दी राजकुमारी.
राजकुमारी, हा ती बरोबर आहे.
चल, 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 पटकन चल, चल, चल.
मी कोण आहे?
चुटकी. आम्ही चाललो, आम्ही चाललो, चल, चल.
चिटकी
आणि काका भीम. हा हा, काका भीम आहे.
भीम. मी शिवमकडे रिक्वेस्ट, म्हणजे आम्ही ऑलमोस्ट निघालोय, सगळं झालंय, चप्पल पण घातले. म्हणजे शिवम प्लीज एक ग्लास पाणी आण प्लीज. शिवम म्हणतो मी आणेन पण ग्लास तू नेऊन ठेवायचा. तो परत आला की बॉटल घेऊन जातो बॅगेतली, म्हणजे आपल्याला ग्लास ठेवायची गरज नाही. <laughs> इथे छान असं ऑफिस टाइम फुललंय आणि ही जी आपण झाडं लावली ना थोडीशी, त्यांना छान अशी मस्त फुलं आल्यात आता. छान सगळं फुललंय, मस्त वाटतं. आणि गुलाब तर विचारू नका, हे पण सगळं साफ करायला लागेल कारण की आता गणपती आहेत घरी. चला भेटूया आपण आता पुढच्या विकेंडला. बाय.
आजची स्टोरी तुम्हाला सांगते. सकाळी काय झालं, आम्ही अकराच्या आसपासच घरून निघालो, कारण की असं होतं की तिथे दोघांसाठी जेवण बनवायचं म्हणजे सागाव्याला, आणि इथे आधी पण वेगळं जेवण बनवेल, त्याच्यापेक्षा मग आपण घरीच जाऊया भाजी घेऊन म्हणजे पालघरला, आणि इकडे जेवण बनवू. म्हणजे ठीक आहे सर. आम्ही अकरा वाजता निघालो आणि काल आम्ही मोठी गाडी घेऊन गेलो, पण शुभम बोलला अरे मोठी गाडी नको, इथे आत टाकायला कंटाळा येतो हे ते. मग आम्ही छोटी गाडी घेतली म्हणजे युनिकॉर्न घेतली.
अर्ध्या रस्त्यात पण मला वाटतं दोन किलोमीटर पुढे आलो आणि कोकणेरच्या इथे आमची गाडी पडली बंद. इश्यू असा होता की पेट्रोल टँकमध्ये पाणी गेलेलं. ठीक आहे, एक तास, लिटरली एक पण दीड तास आम्ही तिथे उभे होतो. शुभमने पूर्ण पेट्रोल आधी काढलं, कारण की वातावरण अगदी नॉर्मल होतं, ऊन नव्हतं, म्हणून मी तो पण थोडा रिलॅक्स राहिला की तसंही आपण लवकर निघायचं, करून बघू काय होते, गाडी तर चालू झाली पाहिजे की नाही. सो आम्ही पूर्ण पेट्रोल काढलं आणि पेट्रोल पण एवढं भरलेलं, <laughs> दोन की तीन बाटल्या पेट्रोल काढला. प्रत्येक बॉटलमध्ये एवढं एवढं पाणी. हे सगळं एक्सपेरिमेंट चालूच होतं, म्हणजे पाणी काढा, पेट्रोल टाका, मध्ये चालू करू मग काहीच सक्सेसफुल झालं. लिटरली आम्हाला तिथेच बारा वाजले की साडेबारा वाजले, म्हणजे एवढे कंटाळलो आम्ही. मी तर एका गाडीत बसून डायरेक्ट घरी गेली, म्हणजे सागाव्याला रिटर्न, आणि शुभम पण मग दादासोबत डायरेक्ट घरी आला. त्याच्यानंतर मग आम्ही परत मोठी गाडी घेतली, मग आम्ही गेलो गणपती बघायला.
ब्रेकर ही बघितली ना तुम्ही?
हो हो हो.
ही एक आहे, दगडूशेठ आहे.
हम्म, हम्म.
हां,
तू कोणता बघितलेलास?
हां हां, मागचा आणि तो. ते ते सेमच आहे.
समोर हा जास्वंत जास्वंद फुलामध्ये बघितला ना?
ते तिथे वरती होते ना.
अजून हा एक दगडूशेठ आहे.
ओके. तर तोच फायनल करू आपण.
ह्याच्यातला हा.
हां. तो तो तो.
आम्ही गणपती बाप्पाची मूर्ती बघितलेली आहे आणि सिलेक्ट पण केली. छान त्यांना कॉम्बिनेशन पण सांगितलं की कसं कसं हवंय. तुम्हाला बघायला मिळणार ती गणपतीलाच. आता आम्ही निघालो घरी जायला आणि जाऊन आता जेवण बनवायचं आहे आणि बरंच काय काय. चलो.
लवकर का आम्ही आलेलो बाय the way, शुभमला खायचं होतं मटण. बरं ठीक आहे, मटणाची भाजी त्याला हवी होती, कारण की बरेच दिवस झाले मटण नाही खाल्लंय. म्हणले ठीक आहे, आपण जाताना घेऊन जातो. आता वाजलेच आम्हाला दोन की अडीच काहीतरी, मटणाचं एकही दुकान उघडं नाही. त्याच्यानंतर मग शेवटी आम्ही चिकन घेतलं. आम्ही घरी आलो. घरी आलो तर परवाच्या दिवशी मी साफसफाई करता करताना मेन ट्रॉली आहे ना खालची, तिचं जे झडपं असतं म्हणजे असं खेचायचं, तेच बाहेर आलेलं. अरे देवा, ते सगळं झालं. मग त्याच्यामध्ये शुभमनेच आज चिकन फ्राय केलं. मी फक्त भात ठेवला, आधीने लसूण वगैरे सोलून दिला, तिने डाळ करून ठेवलेली. त्याच्यानंतर मी थोडा वेळ झोपली आणि मला झोपच लागली. <laughs> माझी प्रॅक्टिस होती दोनची, मला ऑलरेडीच लेट होणार होतं. मी विचार केला चारला तरी जाईन, पण चारला तर माझं सगळं आवरून झालं. मी बोलली थोडा वेळ तरी आराम करणं मस्ट आहे, कारण की तिथे ते कंटिन्युअस ढोल बांधून ठेवणं आणि वाजवणं मेहनतीचं काम असतं, शारीरिक श्रम त्याला फार लागतात. सो म्हणून मी विचार केला थोडा वेळ पडते, पडली ती मी डायरेक्ट पडलीच आणि ऑलमोस्ट सहा वाजल्यात. आजची माझी प्रॅक्टिस पण चुकली. आता शुभमसोबत जरा मार्केटला फिरून येते, कारण की आम्ही ना झोपून आत्ता उठलो आणि संध्याकाळी झोपून उठलं ना की असं वाट लागते, एकदम असं मूड खराब आणि असं असं होऊन राहतं. म्हणून आता जरा बाहेर जाऊन फिरतो म्हणजे जरा बरं वाटेल. आणि बस, बाकी काय, मला केस पण धुवायचे खूप खराब झाल्यात, तर हे माझं शेवटचं काम राहील की आल्यावर मस्त केस धुऊ आणि मग रात्री निवांत जेवून आपण झोपूया. आजचा दिवस रिलॅक्स असं आम्ही ट्राय केला, पण तो झाला खूप जास्त हेक्टिक, बट ठीक आहे. सुंदर असा हा आमचा रविवार किंवा वीकेंड होता. होप तुम्हाला आवडला असेल.
एकशे चाळीस
हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत stay happy, stay tuned, bye.